नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारने पेन्शनधारकांना दिला नवीन अपडेट, आता हे काम 30 तारखेपर्यंत पूर्ण करा, अन्यथा पेन्शन बंद होईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी खुशखबर. सध्या केंद्र सरकारकडून देशामधील 100 शहरामध्ये 500 ठिकाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम 17 पेन्शन वितरण बँका, मंत्रालय, विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, UIDAI यांच्या मदतीने सुरू करण्यात आली आहे, ज्यांचे लक्ष्य 50 लाख पेन्शनधारकांना आहे. 1 नोव्हेंबर पासून सुरू झालेली ही मोहीम 30 नोव्हेंबर पर्यंत चालणार आहे. देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना, विशेषतः ज्येष्ठ, आजारी, अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतींचा लाभ केंद्र सरकारला पोहोचवायचा आहे. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे, तेथे बँकेच्या शाखामध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहेत, जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करता येईल. यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी, अंथरुणाला खिळलेल्या पेन्शनधारकांच्या घरी जाऊन त्याचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DLC घेण्यास सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करावे आणि विलंब न करता DLC जमा करावे. 30 नोव्हेंबर पर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा. 2014 मध्ये सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे DLC जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. त्यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले, जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल. या सुविधेनुसार व्यक्तीची ओळख फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार केले जाते. हे तंत्रज्ञान नोव्हेंबर 2021 मध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि यामुळे पेन्शनधारकांचे बाह्य बायोमेट्रिक उपकरणांवरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनली आहे. जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सबमिट करा. पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेकडे जाऊ शकत नाही. अशा पेन्शनधारकांच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी जीवन प्रमाणपत्र जारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू केल्या आहेत. आधाराद्वारे जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? सर्वप्रथम jeevanpramaan.government.in वरून डिजिटल जीवन प्रमाणपत्र अर्ज डाउनलोड करा. त्याच्यानंतर आधार कार्ड क्रमांक आणि पेन्शन बँक अकाउंट, बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा. बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, बँक शाखा किंवा सरकारी कार्यालयात केले जाऊ शकते. जर निवृत्ती वेतनधारक अगोदरच सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला त्याचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र अद्यतनित करण्यासाठी बायोमेट्रिक्सचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्याचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक आहे.
डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर एक युनिक ID code मिळेल. या वेबसाईटवरून तुमचे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते. EPS पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची तारीख. कर्मचारी पेन्शन योजना सदस्य वर्षभरात कधीही त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हे डिजिटल जीवन प्रमाणपत्र दाखल केलेल्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध आहे. हे सरकारी निवृत्ती वेतनधारकांपेक्षा वेगळे आहे, ज्यांना दरवर्षी 30 नोव्हेंबर पूर्वी ते सादर करावे लागते. धन्यवाद.